जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवत आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत 1.5 किलो बटाटे. बटाटे व्यवस्थित उकडून घेतले आणि त्यानंतर साबुदाणा कच्चा साबुदाणा भाजून आणि थोडा थंड होऊन दिला आणि त्यानंतर मिक्सरमध्ये दळून घेतला 2.5 वाट्या. आणि त्यानंतर त्यासाठी लागणार आहे लाल मिरची. लाल मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला पाहिजे तसं चवीनुसार मीठ. पद्धतीने मी सर्व बटाटे सोलून घेतलेले आहे. बघा, आता मी बटाटा पूर्ण किसणीच्या साहाय्याने बारीक करून घेतला आणि त्यात टाकते मी आता साबुदाणा भाजून पीठ केलेलं आहे ते टाकते बटाट्याच्या यात. थोडंसं मी पाण्याचा हात घेतला आणि त्यात टाकते मी चवीनुसार मीठ. लाल मिरची बारीक करून घेतली. बघा, आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चला तर मग मी याला वाफ घेतली.
अशा पद्धतीने बटाट्याच्या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने माझ्या साबुदाणा बटाट्याच्या पापड्या रेडी झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम छान अशा झाल्या. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.